श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी बांगडी तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे व हे हिरवे आणि गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत. जुनी बांगडी घेतलेली आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, ही जुनी बांगडी आहे. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे गोट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर बांगडीचा सेटसुद्धा तयार करून दाखवलेला आहे. ही अशी गोल्डन तार भेटते. हीच तार वापरून आपण ज्वेलरी तयार करत असतो. नथीसाठी किंवा मंगळसूत्राचे पेंडंट तयार करायचे असतील तरीसुद्धा आपण या तारेचा, मण्यांचा वापर करून करू शकतो. आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, बांगडीपेक्षा आपण दोन्ही साईडला एक एक इंच जास्त अशी तार घेतलेली आहे. आपण आता यामध्ये एक गोल्डन मणी, एक हिरवा मणी व एक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे व त्यानंतरनं 6-6 हिरवे मणी ओवायचे आहेत. तुम्ही 5 ओवा, 4 ओवा, जसे तुम्हाला गोल्डन मणी जास्त कमी हवे आहेत त्यानुसार तुम्ही हिरवे मणी येथे कमी जास्त करायचे आहेत. मी आधी आपल्या चॅनलवरती मोत्याच्या मंगळसूत्रांचे खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ दाखवलेले आहेत. मोत्याचे नेकलेस, मोत्याच्या बांगड्या, त्याचबरोबर मोत्याचे नथ, मोत्याचे कानातले असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. खूप युजफुल असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपण मंगळसूत्राचे पेंडंट हे विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. छोटे मोती व मोठे मोती याचा वापर करून खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. तुम्ही ते लॉंग व शॉर्टमध्ये सुद्धा वापरू शकता. असे मंगळसूत्राचे पेंडंट आपण तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडले तर कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे आपण असे एक गोल्डन मणी, एक हिरवा मणी, त्यानंतर एक गोल्डन मणी व पुन्हा 6 हिरवे मणी असं ओवायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या साडीला किंवा ड्रेसला मॅचिंग कलर असेल तो येथे वापरू शकता. मी येथे हिरवा कलर वापरलेला आहे मण्यांचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मण्यांचे कलर वापरू शकता. मी आपल्या चॅनलवरती सिल्क थ्रेड म्हणजेच गोंड्याचा दोरा वापरून खूप सुंदर असे बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. बांगड्यांचे सेट तयार करून दाखवलेले आहेत व सिंगल सिंगल गोटसुद्धा तयार करून दाखवलेले आहेत.
त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ आवडतील. हे पहा, या पद्धतीने असे मी हे मणी ओवलेले आहेत. आता आपण पाहूया यामध्ये मणी कमी पडत आहेत. हे पहा, इथे मणी कमी पडत आहेत. आपण दोन्ही साईडला आता हिरवे हिरवे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतर गोल्डन आणि हिरवा मणी असं ओवून घ्यायचं आहे. दोन गोल्डन मणी, एक हिरवा मणी असं ओवून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने आपण असे हे मणी ओवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. तोरणाचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. ब्लाऊज पिसापासून तोरण, कवड्यांचे तोरण, मणी व ब्लाऊज पीसची किनार त्यापासून तोरण, कागदी कापांपासून तोरण, जुन्या बांगड्यांपासून तोरण असे बऱ्याच प्रकारचे तोरण मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, ही अशी आपली बांगडी तयार झालेली आहे. आपण आता या दोन तारा एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत व त्या आता पकडणी व्यवस्थित फिरवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, आपण इथे हे पकडणी व्यवस्थित फिरवून घ्यायचं व राहिलेली तारी कट करून घ्यायची आहे. नथ बनवण्यासाठी सुद्धा आपण याच तारेचा वापर करत असतो. हे पहा, ही अशी आपली बांगडी तयार झालेली आहे. आपण आता ही कट करूया. कट करून व्यवस्थित असे दाबून घ्यायचे आहे पकडणी, म्हणजे ती अडकत नाही साडीत किंवा ड्रेसमध्ये, कशातही ते अडकत नाही किंवा गुंतत नाही. ही अशी आपली बांगडी तयार झालेली आहे. आजचा हा बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही पहा, खूप सुंदर अशी हिरव्या मण्यांपासून आपण छान अशी बांगडी तयार केलेली आहे, खूप सुंदर अशी. मैत्रिणींनो, याचबरोबर मी सिल्क थ्रेडपासून तयार केलेल्या बांगड्या तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, या अशा बांगड्या मी तयार केलेल्या आहेत. याची अशी डिझाईन केलेली आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी डिझाईन तयार केलेली आहे. याच पद्धतीच्या बांगड्या बनवण्यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या व चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप आवडतील व उपयोगीही पडतील असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.